पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झाली, परंतु काही लोक फक्त कुठली ती आपली कोरी डाय लाल काय, काही लोक संविधानाची प्रत नाही रे, ती लाल को, को, कोरी लाल डायरी दाखवतात. हा, काही लोक काही लोक म्हणतात संविधान खतरे में आहे, काही लोक म्हणतात संविधान बदलेगा, परंतु बाबासाहेबांचं संविधान एवढं मजबूत आहे की जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम बना रहेगा. आणि म्हणून फक्त बाबासाहेबांना ज्यांनी फक्त आणि फक्त, आता मी राजकीय बोलत नाही, परंतु ज्या काँग्रेसने बाबासाहेबांना नेहमीच पराभूतही केलं, त्यांना त्यांच्या विचारांना त्रासही देण्याचं काम केलं, परंतु खऱ्या अर्थाने दोन हजार चौदा साली या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले, खऱ्या अर्थाने संविधान दिन साजरा होऊ लागला. तोपर्यंत संविधान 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 म्हणून फक्त लोक गळा काढत होते.